सर, देशा भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाकिस्तान म्हणा, इस्रायल म्हणा किंवा अनेक वेगवेगळ्या देशातून खूप मोठ्या प्रमाणात ड्रग्सची तस्करी होते, काय सांगा?
तर गेल्या दोन वर्षभरात अ, नवी मुंबईमध्ये जे काही ड्रग्ज विरोधात कारवाई केलेली आहे, त्यात जे आरोपी अटक केलेले आहेत त्यांचा सोर्स आणि या गोष्टींचा अनालिसिस केलं असता असं नि- निष्पन्न झालं की बराचसा ड्रग्ज, चरस, हेरोईन ह्यासारखे ड्रग्ज जे आहेत हे अफगाणिस्तान, पाकिस्तान मार्गे अ, भारतामध्ये येतात. कोकेन सारखे ड्रग्ज हे अ, दक्षिण अ, अमेरिकेतून मेनली आफ्रिकन नॅशनल्सच्या माध्यमातून आपल्या अ, भारतात, Mumbai, मुंबईच्या परिसरात अ, येत असतात. आणि जे सिंथेटिक ड्रग्ज आहेत, M D, M D M A सारखे, अ, ते बरेचसे लोकली भारतातच मॅन्युफॅक्चर होत असतात आणि सप्लाय होत असतात.
आतापर्यंत आपण किती नॅश आफ्रिकन नॅशनल्स अरेस्ट केलेले आहेत एनडीपीएस प्रमाणे आणि किती कोकेन किंवा वेगवेगळे ड्रग्स जे आहेत ते अ, प- पकडलेले आहेत?
गेल्या अ, गेल्या दोन वर्षभरात आपण जवळजवळ शंभर आफ्रिकन नॅशनल्सला अ, जवळजवळ सहा मोठमोठ्या रेड्स आपण या ठिकाणी अ, कालावधी वे- वेगवेगळ्या कालावधीमध्ये ऑर्गनाईज केल्या होत्या आणि त्यांना मास रेड्स करून मास अरेस्ट केल्या होत्या. त्याच्यामध्ये शंभर आफ्रिकन नॅशनल्स आपण अरेस्ट केलेले आहेत आणि जवळजवळ तेराशे आफ्रिकन नॅशनल्सला अ, आपण अ, देशाबाहेर घालवलेलं आहे या दोन वर्षामध्ये.
सर, हे ड्रग्सचा जो मोठा धंदा आहे तो बंद करण्यासाठी किंवा तो कमी करण्यासाठी किंवा ते पूर्णच बंद करण्यासाठी जर आपण बायरपेक्षा सेलर सॉरी सेलरपेक्षा बायरमध्ये थोडीशी अवेअरनेस केलं आणि हे केलं तर हे थांबणार नाही का?
सो नवी मुंबई पोलिसांनी टू प्रॉंग्ड अप्रोच ठेवलेला आहे. एक म्हणजे जितकेही इलिसिट ट्रेडमध्ये, नार्कोटिक्स पेडलिंगमध्ये जे कोणी इंडल्ज करतायत त्यांच्यावर स्ट्रॉंग लिगल कारवाई करावी. ॲट the same time जे कन्झ्युमर्स आहेत अ, त्यांना त्याचे दुष्परिणाम अ, समजावून सांगावे, त्यांच्यामध्ये अवेअरनेस जनरेट करावा. विशेष करून अ, आम्ही असे मल्टिपल कार्यक्रम घेतलेले आहेत, काही सेलिब्रिटीजच्या माध्यमातूनही घेतलेले आहेत, सेंट्रलाइज कार्यक्रम घेतलेले आहेत, काही सोसायटींच्या स्तरावर मॅसिव्ह प्रमाणामध्ये अ, हा अवेअरनेसचा ड्राईव्ह आम्ही करतोय. सोशल मीडिया सेलचा पण आम्ही खूप इफेक्टिव्ह वापर करतोय. आमचं स्वतःचं व्हॉट्सअप चॅनल आहे, एक्स आहे, एफ बी आहे, इन्स्टा आहे. याच्या माध्यमातून सातत्याने आम्ही अ, लोकांमध्ये आणि खास करून युथ्समध्ये याचा अवेअरनेस प्रोग्राम कॅरी आउट करत असतो. आमची एक स- एक हेल्पलाईन सुद्धा अ, या संदर्भात अ, कार्यान्वित आहे.
सर, आपण पाहतोय आजकाल मोठ्या प्रमाणात ड्रग्स आपल्या होते, मध्ये चिंगम आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये येते. काही यंग जनरेशनला ते कळत नाहीये, मैत्रीमध्ये, फ्रेंडशिपमध्ये तो घेत ते घेतात.
तर हे अशा प्रकारचे ड्रग्ज न घेऊ, त्याच्यामुळे आपण कुठल्या प्रकारे त्यांना अवेअरनेस करा?
सो बऱ्यापैकी शाळा कॉलेजेसच्या अवतीभोवती ज्या टपऱ्या असतात त्या ठिकाणी अशा स्वरूपाचे ड्रग्ज, छोटे मोठे काही टॉफीज आणि ह्या माध्यमातून हे याचा विक्री करण्याचा प्रयत्न करत असतात. तर याच्यावर सर्वात पहिले आम्ही घाला घातला आणि हे टपऱ्या आणि याचं जे काही समूळ नायनाश करण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. शिवाय आता आम्ही प्रिन्सिपल, स्कूल रिप्रेझेंट स्टुडंट रिप्रेझेंटेटिव्ह यांच्या माध्यमातून ग्रुप्समधून सातत्याने संपर्कात असतो आणि त्यांच्या माध्यमातून अवेअरनेस प्रोग्राम्सही कंडक्ट करत असतो आणि त्यांचा फीडबॅक सुद्धा घेत असतो त्यांचा, आणि कुठली क्रेडिबल इन्फॉर्मेशन असेल तर त्याच्यावर आम्ही तात्काळ ॲक्शन सुद्धा घेतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।